नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जर तुमचे केस गळत आहेत, मधून तुटत आहेत किंवा पुढून टक्कल पडत आहे, केस नवीन येत नाहीत किंवा बऱ्यापैकी तुम्हाला केसामध्ये कोंडा झालाय, तर त्याच्यावरती रामबाण उपाय म्हणजे हा आपला तेल. मात्र तेल तुम्हाला उपयोगात पाडण्यासाठी मात्र तुम्हाला हे वापरून पाहावं लागेल, तरच तुम्हाला त्याचा फायदा कळेल आणि मात्र त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. तर चला जास्त आणखीन काही न बोलता आपण या पटकन या रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण इथे काय करायचं आहे, घ्यायचेत आवळे. आवळे इथे मी घेतलेत अगदी तीनशे ग्राम म्हणाल तर हरकत नाही. स्वच्छ आवळे धुवायचे, पुसून घ्यायचे आणि त्यानंतर अगदी पातळ पातळ असे कापून घ्यायचे. त्यामुळे काय होतं, पातळ कापल्यामुळे आपल्याला वाटायला अगदी सोपे जातात. बऱ्यापैकी आवळ्यामध्ये कधी कधी काळेसे डाग असतात, थोडेसे नरम असतात, तसे घेऊ नका. आणि जर एखाद वेळ आलं तर तो भाग कापून काढायचा आणि सगळे आपण आवळे अशा पद्धतीने बिया बाजूला करून आवळे कापून घ्यायचे. आता त्यामध्ये आपण घेणार आहोत तेलामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कढीपत्ता. कढीपत्ता जितका आपण चटणी आणि फोडणीला वापरतो तेवढाच त्याचा फायदा तेलासाठी सुद्धा असतो. स्वच्छ अगदी कढीपत्ता धुवायचा, अगदी पंख्याखाली कोरडा करायचा आणि त्याचे सगळ्या पानं काढून घ्यायचे. या कढीपत्त्यामध्ये सुद्धा अगदी आयर्न आणि प्रोटीन बऱ्यापैकी असतं आणि बीटा कॅरेटीन पण असतं. मूळ अगदी मजबूत राहतात, म्हणून आपण हा कढीपत्ता घ्यायचा आहे. आता कढीपत्ताही झालाय, आवळाही झालाय, तर आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार आहोत अळशी. अळशी सुद्धा अगदी खूप फायदेशीर आहे. त्याच्यामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असल्यामुळे केसांच्या मुळांना अगदी मदत मिळते. त्याचबरोबर कोरडे आणि फ्रीझी केस सुधारायला मिळ सुधारतातही आणि खाजसुद्धा कमी होते आणि केसांना एक डीप मॉइश्चरायझर होतो. तसंच आपण जितके कलोंजी घेतो ना, ही कलोंजी लोणच्यामध्येही वापरली जाते, तितकी तेलामध्ये सुद्धा वापरली जाते. त्याचा फायदा म्हणाल तर अगदी लांब केसासाठी आणि मुळं मजबूत करण्यासाठी, कोंडा कमी करण्यासाठी आणि नैसर्गिकरित्या अगदी चमकही राहते आपल्या केसांना. नंतर आपण घेणार आहोत मेथीदाणे. त्याचाही आपण फोडणीला वापर करतो, तसंच लोणचालाही करतो. बऱ्यापैकी आपण त्याचा फायदा आपल्याला पाणी पिण्यासाठी वापर करतो. आता या मेथीमध्ये अँटीफंगल गुणधर्म असल्यामुळे टाळू अगदी स्वच्छ राहते, नवीन केस यायलाही मदत होते, पांढरे केसही त्याला कमी होण्यास मदत होते. आता हे तिन्ही जिन्नस आपण अशा पद्धतीने वाटून घ्यायचे. अगदी छान असे आपण पूड केले, जास्त पूड करायचे, अशा पद्धतीने करून घ्यायचे. आवळा, पूड आणि कढीपत्ता सगळं रेडी झालंय. मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये आपला जो आवळा आहे ना तो सगळा आपण त्याच्यामध्ये घालायचा. आता आवळा घातल्यानंतर तुम्ही त्याला अगोदर त्याला थोडंसं अगदी पल्स मोडवरती वाटून घ्या, कारण आपण अगोदर तेल वगैरे काही घालत नाही म्हणून झाकण अगोदर वाटून घ्या.
आणि वाटल्यानंतर त्यानंतर आपल्याला अगदी त्याची पेस्ट चांगली व्हावी म्हणून आपण त्यात घालायचे तेल. आता इथे मी तेल घेतले, अगदी दीडशे ग्राम तेल घेतले. दीडशे ग्राम तेल घालायचे तिळाचं तेल. हे तिळाचं तेल घातले. जर तुम्ही तिळाचं तेल घालत नसाल तर तुम्ही नुसतं खोबऱ्याचं तेल घातलं चालेल, पण तिळाचं तेल अगदी केसांना खूप फायदेशीर असतो. ते इथे अगोदर आपण त्याला छान अशी आपण पेस्ट करून घेते. मी दीडशे ग्राम घेतले तिळाचं तेल. तर आणि त्याचबरोबर आता आपण बाकीच्या पुढच्या कृती करूया. नंतर आपण घ्यायचं सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्याकडे लोखंडाची कढई असेल तर तीच घ्या. त्याच्यामध्ये आपण घालायचं त्याच्यामध्ये अगदी अडीचशे ग्राम खोबऱ्याचं तेल. तेल पूर्णपणे घातल्यानंतर तेल थोडंसं आपण त्याला अगोदर गरम होऊ द्यायचं. थोडंसं तेल गरम झालं की त्यानंतर आपण हे जे आवळ्याची पेस्ट केली होती बघा, छान वाटते ते आवळ्याची पेस्ट, पूर्णपणे त्याला मिक्सरला न काही ठेवता सगळी पेस्ट त्यात तेलामध्ये टाकायची. गॅस मात्र अगदी मंदच ठेवायची, जराही मोठी करायची नाही. सगळे पेस्ट टाकल्यानंतर थोडेसं आपण हे आवळ्याचं मिश्रण त्याच्या गेल्यानंतर त्याला थोडंसं शिजून घ्यायचं. अगदी एकाच म्हणाल ना दोन मिनटं फक्त त्याला अगोदर शिजवून घ्या. शिजवल्यानंतर आता फेस येऊ लागतो की तेव्हाच घालायचं आपण कढीपत्त्याची पानं आणि त्याचबरोबर ही जी आपण पूड करून ठेवली होती ती सगळी घालायची. आता आपल्याला करायचं काय, काहीच नाही, गॅस अगदी मंद ठेवून फक्त त्याला आपण त्याला मिक्स करत राहायचं आहे. जसजसं तुम्ही मिक्स करत राहाल तसतसं त्याच्यामध्ये आतमध्ये सगळं अगदी त्याची ज्या जे काही आपला म्हणजे त्यामुळे अगदी चांगलं तेल व्यवस्थित छानसं आपलं अगदी त्याच्यामध्ये मस्त तेल आपली रेडी होतं. अगदी पूर्णपणे त्याला अगदी मिक्स करत राहायचं आहे, कारण का आपण कढीपत्ताही घातले, सगळ्या पुडी घातलेली आहे. अगदी पाच सात मिनटं त्याला चांगलं शिजवायचं. शिजवल्यानंतर बघा अगदी रंग बदली झालाय. वाटत असेल की त्याच्यामध्ये तेल कुठे गेले, तर सगळं तुम्हाला तोच दिसतोय, सगळं अगदी वरचंच भाग, पण तसं काही नाहीये, त्याच्यामध्ये सगळं अगदी लपलेलं आपलं तेल आहे. ह्याला आपण आता काय करायचं, सात तासासाठी ना अगदी ठेवून द्यायचं, किंवा तुम्ही रात्रभर ठेवलं तरी हरकत नाहीये. मी तर सात तास ठेवलं तर सकाळच्या वेळी. आता हे चांगलं थंड करून घ्यायचं अगोदर, स्पॅच्युलाने सगळं अगदी मी मिक्स करून घेतलंय. एखादं तुम्ही तेल पडू नये म्हणून खाली अगदी ताट वगैरे काही ठेवायचं, त्याच्यावरती आपण अशा पद्धतीने वाटी ठेवायची, मग चाळण ठेवायची. चाळण ठेवल्यानंतर त्याच्यावरती अशा पद्धतीने अगदी पातळसा अगदी कपडा घ्या स्वच्छ असा. मी हाच पुन्हा पुन्हा तेलासाठी वापरते आणि बऱ्यापैकी मी तेल दोन्ही तेल अशा पद्धतीने बनवून ठेवते, मुलांनाही देते. आणि आता बघा, ते सगळं मिश्रण आहे ना आपण ह्याच्यामध्ये घालायचं, का काय पूर्ण मिश्रण घातलं तरी हरकत नाही. मी सगळं व्यवस्थित अगदी पूर्ण मिश्रण घालायचं आणि आपण त्याला पूर्ण तेल काढून घ्यायचं. आता तेल काढताना तेल हाताला लागू नये म्हणून तुम्हाला मी अगोदरच्या व्हिडिओतही दाखवलं की कसं तेल आपण दाबून घ्यायचं चिमट्याने.
पण जर तुम्ही असंही काढलं तरी हरकत नाही. मी काय केलंय इथे सगळा तो आपला तो पातळसा कपडा असा जवळ करायचा आणि फक्त तुम्ही दोन तीन मिनिटं जरी त्याला ठेवलं ना तरी तेल बऱ्यापैकी ते आपोआप त्याच्यामध्ये जातं. आणि आता मात्र थोडंसं हलकंसं दाबत राहायचं आहे. जसं जसं तुम्ही वरून दाबत राहाल तसं तसं तेल त्याच्या आतमध्ये चांगलं पडत राहील. अगदी बघा, अगदी शुभ्र पा चांगलं अगदी छान असं आपलं तेल अगदी मस्त बनलेलं आहे. बाहेर तुम्ही घ्यायला गेला तर महागही मिळेल आणि तसं मात्र तेल तुम्हाला घरी जसं बनवतो तसं बिलकुल मिळणार नाही. आता या पद्धतीने मी थोडंसं थांबून पुन्हा त्याला अगदी परत त्याला अगदी पिळून घेतलेलं आहे. तेल सगळं अगदी व्यवस्थित निघालं आहे आणि हा जो चोथा राहतो त्याचाही वापर करू शकतो. त्याला तुम्ही काय करा, दही घाला, वाटून घ्या आणि केसांना लावा. एक लावल्यानंतर तुम्ही दोन तासाने ते केस धुवू शकता. अशा पद्धतीने करू शकता. त्याच्यामुळे सुद्धा आपले केस छान असे राहतात त्याचा. आणि तसंही तुम्ही करू शकता आणि तसं करायचं नसेल तर तुम्ही फेकून द्या. आता यामध्ये आपण घालणार आहोत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एरंडीचं तेल, म्हणजे कॅस्टर ऑइल. फक्त एक चमचा घालायचा आपल्याला त्याच्यामध्ये, जास्त नाही. चिकट असतं पण तरी याच्यामध्ये तुम्हाला चिकटपणा जाणवणार नाहीये. एक चमचा आपण त्याच्यामध्ये कॅस्टर ऑइल घातल्यानंतर त्याच्यामध्ये घालायचं आपल्याला ई ईची जी कॅप्सूल मिळतात ई विटॅमिनची ती घालायची. आता इथे मी चार घेतलेत, त्याला अशा पद्धतीने कापायचं आणि तीही घालतात. त्याचे फायदे या तेल केसांच्या गळतीसाठी आपल्याला फायदेमंद असतो. केस लांबही छान होतात आणि अगदी काळेभोर राहतात, अगदी खूपच फायदा होतो. बऱ्यापैकी सगळ्यांचे केस आता अगदी स्ट्रेसमुळे किंवा अगदी प्रदूषणामुळे किंवा एखाद्या कुठल्याही कारणामुळे असू शकतं केस गळत आहे, पण काही कारण गळत नाही. अशा पद्धतीचं तेल बनवून ठेवायचं. आठवड्यातनं तुम्ही दोनदा जरी तेल लावलं, रात्रीचं लावून ठेवायचं आणि सकाळी तुम्ही हे तेल अगदी लावल्यानंतर रात्रीचं पूर्ण रात्र ठेवायचं आणि सकाळी तुम्ही केस धुवून ठेवा धुवायचे. अगदी तुम्हाला स्वतःलाच कळेल की आपले केस अगदी नरमही होतात, छान होतात. तर बघा, बोलता बोलता मी सगळे कॅप्सूल त्याच्यातनं ई विटॅमिनचे घातलेले. आता हे ई विटॅमिनचे कॅप्सूल घातल्यानंतर सगळं मिक्स करायचं आपल्याला तेल आणि हे आपलं आवळ्याचं अगदी उपयुक्त असं तेल छान असं आपलं हे रेडी झालंय. याच पद्धतीने आपण करायचंय, काही आपल्याला प्रॉब्लेम होत नाही. आपण त्यात मेथी दाणे घातलेले आहेत, त्याचबरोबर कलोंची घातलेली आहे, अळशीसुद्धा घातलेली आहे. जी आपण अळशी खातो त्याचा आपण बराच वेळा पावडर, त्याचा आपला कोलेस्ट्रॉलही कमी होतं, त्याच्याने वजन कमी होतं, ते आपल्या केसासाठी सुद्धा वाढीला आपल्याला मदत करतं. आणि नंतर हे तेल आहे ना, एखाद्या कुठल्याही काचेच्या बरणीमध्ये स्वच्छ काचेची कोरडी बरणी घ्यायची आणि त्याच्यामध्ये घालून ठेवायचं. तेल इथे मी काचेच्या बरणीत घातलंय, तुम्ही त्याच पद्धतीने तेल बनवून काचेच्या बरणीत भरा, जास्त क्वांटिटीने बनवून ठेवू शकता. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली का? आवडला जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकांकडे शेअर करायचे, शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरायचं नाही, तेलसुद्धा बनवून पाहायचे. तर चला पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपीबरोबर.